तर पाहुयात तारुण्यभानचा आजचा विषय.
नमस्कार. आजचा आपला विषय आहे गर्भावस्थेतील सोनोग्राम किंवा सोनोग्राफी. गर्भावस्थेतील सोनोग्राम किंवा सोनोग्राफी हे गर्भवतींसाठी वरदान आहे. सोनोग्राफीमध्ये ध्वनी लहरींचा वापर करतात. हाय फ्रिक्वेन्सी साऊंड वेव्सचा वापर करून गर्भ कसा आहे, त्या गर्भाचा आईवरती काही परिणाम होतो का, गर्भावरती काही दुष्परिणाम होतो का, ते बघण्यासाठी सोनोग्राफीचा वापर केला जातो. परंतु गर्भलिंग तपासणी व स्त्री गर्भपात असेल तर मात्र हा गुन्हा मानला जातो. अजिबात गरोदरपणी सोनोग्राफीचा वापर हा गर्भलिंग तपासणीसाठी आणि स्त्री गर्भपातासाठी करायला नको. पहिली सोनोग्राफी साधारणपणे सात ते दहा आठवड्यामध्ये केली जाते. त्याच्यात काय बघितलं जातं? एकतर गर्भधारणा झाली आहे काय, गर्भाची वाढ व्यवस्थित आहे का, पाळीच्या तारखेशी सुसंगत वाढ आहे का, जुळे तिळे आहे का, रक्तस्राव असल्यास गर्भपाताचा धोका आहे का, पूर्वीच्या गरोदरपणामध्ये काही गुंतागुंत झाली असेल तर या वेळेला सुद्धा तसंच होण्याची शक्यता आहे का ते बघितलं जातं. तसंच गर्भाशयाच्या बाहेर गर्भधारणेची शक्यता आहे का, म्हणजे एक्टॉपिक प्रेग्नन्सी आहे का ते बघण्यासाठी सुद्धा पहिली सोनोग्राफी सात ते दहा आठवड्यामध्ये केली जाते. सोनोग्राफीची दुसरी तपासणी बारा ते तेरा आठवड्यात केली जाते. त्याच्यामध्ये एन टी स्कॅन म्हणजे न्यूकल स्कॅन केलं जातं. आणि हे कशासाठी करतात तर गर्भामध्ये काही जेनेटिक दोष आहेत का, उदाहरणार्थ मंगोल आहे का ते बघतात. बारा ते तेरा आठवड्यापर्यंत गर्भाची लांबी साधारण पाच ते आठ सेंटीमीटर असते. गर्भाची लांबी, गर्भधारणेचे झालेले दिवस व बाळंतपणाची अंदाजे तारीख आपल्याला त्यावरून सांगता येऊ शकतं. आता न्यूकल ट्रान्सफ्लुएन्सी टेस्ट काय आहे ते आपण बघूया. याला एन टी स्कॅन म्हणतात. गर्भाच्या मानेच्या मागे एक द्रव पदार्थ साठलेला असतो, त्याला न्यूकल ट्रान्सफ्लुएन्सी म्हणतात. तर सोनोग्राफीद्वारे ते मोजतात. तर एन टी किती आहे ते, त्यानंतर गर्भधारणेचे दिवस अधिक आईचे वय बघून गर्भामध्ये काही जेनेटिक दोष आहे का ते कळतं. एन टी स्कॅनने डाऊन सिंड्रोम मंगोलचं निदान ऐंशी टक्केमध्ये बरोबर करता येऊ शकतं. तिसरी तपासणी सोनोग्राफीची करतात अठरा ते एकोणीस आठवड्यामध्ये. याला फिटल ॲनोमली स्कॅन म्हणतात.
गर्भाच्या सर्व अवयवात, उदाहरणार्थ मेंदू, मणके, छाती, पोटातील अवयव, किडनी, हातपाय यामध्ये काही दोष आहे का ते बघितलं जातं. चौथी सोनोग्राफीची तपासणी ही बावीस ते तेवीस आठवड्यामध्ये केली जाते. यावेळेला फिटल इको पण केला जातो. इकोमधनं काय कळतं तर बाळाच्या हृदयाशी खालील बाबीत सविस्तर तपासणी करतात. पूर्वीच्या बाळात हृदय दोष असल्यास ती तपासणी आवश्यक असते. एन टी टेस्टमध्ये काही दोष आहे का ते बघितलं जातं. आईला मधुमेह असेल, डाऊन सिंड्रोमची शक्यता असेल तर परत फिटल इको हे अतिशय महत्त्वाचं असतं आणि त्यासाठी बावीस ते तेवीस आठवड्यामध्ये सोनोग्राफीची तपासणीही केली जाते. पाचवी तपासणी साधारणपणे बत्तीस ते चाळीस आठवड्यामध्ये केली जाते. ही तपासणी का करतात तर बाळाची वाढ बघण्यासाठी, बाळाचे वजन, गर्भजलाचे प्रमाण किती आहे ते बघण्यासाठी करतात. बाळाची हालचाल कशी आहे, बाळाचा रक्तपुरवठा कसा आहे ते सुद्धा यामधून कळतं. तसंच ही पाचवी तपासणी केल्या जाते बघण्यासाठी की पूर्वीच्या गर्भावस्थेत काही गुंतागुंत असेल तर परत तशी काही गुंतागुंत आहे का, आईचा रक्तदाब वाढला असेल, आईला मधुमेह असेल, बाळाची वाढ कमी असेल, गर्भजलाचे प्रमाण कमी असेल तर हे बघितलं जातं. तसंच वरची जागा खाली आहे की वर आहे हे सुद्धा बघितलं जातं. तर यावरून आपल्या लक्षात येईल की गरोदरपणामध्ये सोनोग्राफी करणं हे फार चांगलं असतं, ते आईसाठी खूप मोठं वरदान आहे. तर आता मी गरोदरपणामधील सोनोग्राफीविषयी आपल्याशी बोलली. याविषयी काही प्रश्न तुमच्या मनात असेल तर तुम्ही ते कॉमेंट बॉक्समध्ये टाकाल म्हणजे मी जरूर त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. नमस्कार, धन्यवाद.
भेटूया तारुण्यभानच्या पुढच्या भागात एका नवीन विषयासोबत.